कारगिल विजय दिनाचं औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन शासकीय जिल्हा रुग्णालय व औद्योगिक प्रशिक्षण संस्था नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. याप्रसंगी संस्थेतील प्रशिक्षणार्थी व कर्मचारी यांनी रक्तदान केलं. तसेच शासकीय ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर रमा वाडेकर यांनी रक्तदानाचं महत्त्व विशद केलं. याप्रसंगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे एन एस एस अधिकारी शुभम साळुंखे सर तसेच शुभम मराठे सर व वाघ सर तसेच सर्व कर्मचारी वर्ग यांनी कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी मेहनत घेतली. Sagar Patil, M D T V news, Nandurbar.
आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कारगिल विजय दिनानिमित्त जी शासकीय जिल्हा रुग्णालय व औद्योगिक प्रशिक्षण संस्था नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. बऱ्याच प्रमाणात विद्यार्थ्यांना रक्तदानाचं महत्त्व आणि मार्गदर्शन डॉक्टर रमा वाडेकर यांनी केलं आणि जास्तीत जास्त रक्तदान तुम्ही करत राहा अशी त्यांनी आव्हानही केले. तर या निमित्त मी असे आव्हान करतो का सर्वांनी नियमित रक्तदान करावे.